मुक्ताईनगर तालुक्यासह ग्रामीण भागात जोरदार पावसाची हजेरी, कापूस पिकांचं नुकसान होण्याची शक्यता. रविवारी दुपारी मुक्ताईनगर परिसरात अवकाळी पाऊस एक तास सतत चालल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. खरीप हंगाम कापूस, मका, तूर आदी पिकांचे नुकसान झाले आहे. शेतात पाणी साचले आहे. कपाशीला आलेल्या कैऱ्या पाने गळून पडल्याने पिकाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. मुक्ताईनगर शहरासह तालुक्यामध्ये ग्रामीण भागात या खरीप हंगामाची या पावसामुळे पिकांचे नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. मधुकर भोई, Divya Maharashtra News, Muktainagar.
आज दुपारी अ, जोराचा पाऊस, अवकाळी पाऊस पडला. एक तास हा लगातार जोरात अ, मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे सरीवर सरी या या मा मान्सूनमध्ये पाण्याने अतोनात हजेरी लावून शेतकऱ्याचे अतोनात हा नुकसान केलेले आहे. कपाशी आहे, तूर आहे. बघा कसं पाणी शेतामध्ये था- साचलेलं आहे. तूर पिवळी पडलेली आहे. तिकडचं बघा, ते कपाशीचे जे फुलं जे आहे ते गळून पडत आहेत. फुलं आणि कैऱ्या ह्या खाली पडलेल्या आहेत. शासनाने या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई संदर्भात नियोजन करावे. Divya Maharashtra News, Madhukar Bhoi, Muktainagar.